Doctor heena gavit यांच्याबद्दल या 5 गोष्टी तुम्हाला माहीत आहेत का? heena gavit या शिंदे यांच्या कॅबिनेटमध्ये मंत्री असलेल्या विजयकुमार गावित यांच्या कन्या आहेत. तर जाणून घेऊयात heena gavit यांच्याबद्दलचे 5 फॅक्ट. heena gavit या पेशाने डॉक्टर आहेत. त्यांनी तेरणा मेडिकल कॉलेज, नेरूळ, नवी मुंबई येथून तसेच जे जे इन्स्टिट्यूटमधून आपलं वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं आहे. तसेच केसी लॉ कॉलेजमधून त्यांनी कायद्याचे शिक्षणही घेतलं आहे. 2014च्या लोकसभा विजयी उमेदवारांमध्ये heena gavit या सर्वात तरुण विजयी उमेदवार होत्या. संसद रत्न पुरस्कार पटकावणाऱ्या heena gavit या सर्वात तरुण खासदार आहेत. 2014ला heena gavit विजयी झाल्या तेव्हा त्यांनी सलग 9 वेळा खासदार राहिलेल्या काँग्रेसच्या माणिकराव गावितांचा ऐतिहासिक पराभव केला होता. heena gavit यांना भरतनाट्य तसेच शास्त्रीय संगीताचीही आवड आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मॅक्स वुमनला सबस्क्राईब करायला विसरू नका.